भेटी लागी जीवा लागली से आस.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी पंढरपूरकडे निघालेली आहे. रात्रीचा मुक्काम म्हसवडमध्ये झाला आणि आज पिलीवकडे प्रस्थान करताना सकाळचं जेवण पिलीवच्या घाटामध्ये घेण्यासाठी पालखी सोहळ्यातील सर्व वारकरी बंधू या ठिकाणी थांबलेले आहेत. आपल्या समेत आहेत सुधीर पाटमासे. गेली बत्तीस वर्ष ते वारकऱ्यांना या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्याचं काम करतात, अन्नदानाचं काम करतात. महाराजांनी घालून दिलेली अन्नदानाची परंपरा त्यांनी आजही कायम राखलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पाटमासे साहेब नमस्कार.
खूप आनंद वाटतोय आणि महाराजांच्या सेवेसाठी हे बत्तीसावं वर्ष आहे आणि त्यांनी आम्हाला ही सेवा करायचं हे जे स्थान आहे ना ते उपलब्ध करून दिलं आणि याच्यातच आम्हाला फार मोठा आनंद वाटतोय.
आजचा अनुभव काय तुमचा गेल्या वर्षीपेक्षा वारकऱ्यांच्या संख्येमध्ये?
आजचा म्हणजे कसं आहे माहित आहे का की यावेळेस महाराजांची पालखी म्हणजे दुपटीनं वाढलेली आहे आणि यावेळेस पंधरा हजार थालपीठं करण्याचं आणि जवळजवळ दीड पाण दीड पावणे दोन क्विंटलची उसळ करी केली, दहा किलोचा ठेचा केला आणि दोनशे लिटर आपला मठ्ठा केलेला आहे.
आणखी तुमच्या कुटुंबातली कोण कोण या वारीच्या समेत आहेत या आजच्या या प्रसादाच्या माध्यमातून?
कुटुंब म्हणजे माझं एकट्याचं कुटुंब नाही, माझ्या आळीतले जे सहकारी मित्र आहेत, आमच्या आळीतले जे लोक आहेत किंबहुना गावातले जे लोक आहेत की नाही, या सगळ्यांचा माझा म्हणजे या गोष्टीसाठी सहकार्य असतं. मी एकटा ही गोष्ट करू शकत नाही आणि महाराजांच्या म्हणजे ते खंबीर मागायत उभे, त्यामुळं हे सर्व घडत आहे.
महाराजांनी घालून दिलेली अन्नदानाची परंपरा आपण पुढे चालू ठेवताय. आपले खूप खूप धन्यवाद. आपल्या समेत गायकवाड ताई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजच्या या वारीच्या भोजनाच्या संदर्भात. नमस्कार.
नमस्कार, मी गायकवाड जयश्री दिनकर बोलते. माझा अनुभव हा बत्तीस वर्ष सुधीर माटमा सुधीर पाटमासे हे देत आहेत, अन्नदान करतायत आणि ह्या वर्षी तर वारीला इतकी गर्दी की तुफान गर्दी, कारण पाठीमागच्या वेळेस कोरोनाच्या ह्याच्यासाठी कमी होती गर्दी, पण ह्या वेळेस भरपूर गर्दी आहे. आणि सुधीर पाटमासे यांच्या बरोबर आरोग्य आरोग्य सेविका म्हणून या नात्यानं मी बरोबर आहे.
काय वारीचा अनुभव?
माझं नाव दिग्विजय पाटमासे. वारीचं आज आमचं बत्तीसावं वर्ष आहे. आज आपण थालपीठ, उसळ, दही, मठ्ठा आणि ठेसा हा सर्व आपण वारकऱ्यांसाठी आणलेला आहे आणि बा आज बत्तीस वर्ष झाले आपल्या सेवेसाठी.
आत्ता आपण आलेलो आहोत पिलीवचा घाट उतरून खाली. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखीचा आज दुसरा दिवस आहे आणि या पायी वारीमध्ये समाविष्ट असणारे ॲडव्होकेट साहेब आपल्या समेत आहेत. आपण त्यांच्याकडून या पायी वारी प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. वकील साहेब नमस्कार. या वारीबद्दल अनुभव सांगा तुमचा.
अनुभव अवर्णनीय आहे.
म्हणजे याची डोळा याची देही. आपल्याला जर शांतता हवी असेल, आध्यात्मिक सुख हवं असेल तर पंढरीची वारी हा त्याचा सर्वोत्तम सर्वोत्तम पर्याय आहे, उपाय आहे. गोंदवल्यापासून आम्ही मज दरमजल करत निघालो. पहिला मुक्काम म्हसवड, आज दुसरा मुक्काम पिलीवला. वाटेमध्ये कुठल्याही प्रकारची महाराजांच्या कृपेनं अडचण निर्माण झाली नाही. बरोबर दवाखान्याची सोय आहे आणि आपल्या महत्त्वाचं जे असतं की माणसांना जिथं निवारा, ऊन, पाऊस आला तर त्या सगळ्याची सोय आहे. दिंडीतले या दिंडीतले जे चालक आहेत, जे महाराजांचे सेवेकरी आहेत, त्यांनी अत्यंत सुंदर असं नियोजन केलेलं आहे. शिस्त हा एक विषय चांगला आहे आणि प्रसादाची व्यवस्था गोंदवल्यासारखीच रस्त्यात सुद्धा केलेली आहे. त्यामुळे एकूणच वारीचा अनुभव हा दिव्य आहे, अवर्णनीय आहे.
कटपाळे महाराज नमस्कार.
नमस्कार.
या वारीतला अनुभव सांगा तुमचा.
या वारीतला अनुभव आमचा पाच वर्षाचा आहे. खूप छान आमचं भजनी मंडळ आहे, श्री संत सावतामाळी भजनी मंडळ फुलेनगर. हे आमचं फुलेनगर बिदालचं भजनी मंडळ आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी आमची भजन सेवा करतो. दुपारची, संध्याकाळची भजन सेवा आमची असते वारीमध्ये.
एकूण या भजन सेवेमध्ये किती सदस्य आहेत तुमच्या मंडळाचे?
आमचं एक वीस सदस्य आहेत आमचे भजनी मंडळामध्ये, महिला आहेत.
आणि वारीमधला अनुभव कसा काय?
वारीमधला अनुभव खूप छान अनुभव आहे वारीमधला आमचा.
किती वर्ष आहे वारीचं तुमचं?
माझं पाचवं वर्ष आहे. या भजनी मंडळाचं एक दहावं तेरा वर्ष आहे भजनी मंडळ.
तेरा वर्ष आहे.
हा हा.
आज आता दुपारचा भजनाचा कार्यक्रम कुठे आहे तुमचा?
आता पुढे गेल्यानंतर आहे आमच्या नाही, एक किलोमीटर नंतर तिथे आहे भजनाचा कार्यक्रम.
ठीक आहे.
हा.
माऊलीच्या दर्शनासाठी आस लागलेले हे सर्व ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखीमधले सर्व सदस्य आहेत. सर्वजण पायी वारी करतायत आणि या वारीसोबत सकाळची भोजनाची व्यवस्था झाल्यानंतर वारकरी पायी चालणारे वारकरी थोडा वेळ विश्रांती घेत असतात. त्या विश्रांतीच्या वेळेला हे सर्व भजनी मंडळी वेगवेगळ्या प्रकारचं अभंग गवळणी गाऊन त्या वारीमधल्या वारकऱ्यांची करमणूक करत असतात. आपण सर्वजण वारीमध्ये आहात, आपल्या सर्वांचं अभिनंदन. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना आता ही पालखी पिलीवजवळ आलेली आहे. या पालखीमध्ये पायीवारी करणारे आमचे दहिवडीचे मित्रमंडळ आहेत, तरुण मंडळ आहेत आणि हे दरवर्षी या पालखीमध्ये येत असतात. सातारा पोलीस दलामध्ये काम करणारे आणि व्हॉलीबॉलचे उत्कृष्ट खेळाडू असं विठ्ठल नाना चौगुले आपल्या समेत आहेत. त्यांना नमस्कार. वारीबद्दल अनुभव काय आपला?
आणि या वारीमध्ये दहिवडी गावातील सर्व आबालवृद्ध तरुण वर्ग आता ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात सहभागी झालेला आहे आणि त्यांचा उत्साह सुद्धा ओसंडून वाहत आहे. या वारीमध्ये वीस वीस वर्षापर्यंत वारी करणारे आता हे आमचे सहकारी आहेत. त्यामध्ये आमचे हॉलीबॉल प्लेअर सुद्धा आहेत. आता आमचे समर्थ गुंडगे हॉलीबॉल प्लेअर आहेत, प्रीतम खोत आहेत, गावातील प्रतिष्ठित व्यापारी आमचे माने साहेब आहेत, दत्ता अवघडे आहेत, राजाभाऊ आहेत इंगळकर, पिनू मित्रज आहेत, दिलीप काटकर, अमोल गुंडगे पैलवान आहेत, वस्ताद आहेत. हे सर्व मंडळी आम्ही मोठ्या आनंदाने उत्साहाने या वारीमध्ये सहभाग घेत असतो आणि भक्तिमय वातावरण टिकवून ठेवून आम्ही ही वारी करत असतो.
धन्यवाद नाना. आपल्या समेत समर्थ गुंडगे पण आहेत, ते सुद्धा एक उत्कृष्ट खेळाडू आहेत, उत्कृष्ट व्यावसायिक आहेत. पण हे पाच दिवस त्यांनी वारीसाठी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या वारीसाठी दिले आहेत. गुंडगे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला अनुभव वारीबद्दलचा काय?
वारीचा अनुभव हा अतिशय आनंददायी आणि सुखमय आहे. आमची वारीची सुरुवात म्हटलं तर सकाळी पहाटे काकड आरतीपासून ते सायंकाळी अ, हरिपाठ होतो तिथपर्यंतची आहे. आणि अतिशय आनंदात सर्व माझे सहकारी, मी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजाच्या दिंडीमध्ये अ, सामील झालेलो आहे आणि अतिशय उत्साहात आणि आनंदात आम्ही नामजप करत महाराजांचा आम्ही वारी पूर्णत्वास नेतो.
आपल्या समेत अवघड साहेब आहेत, सुधीर आहे. सुधीर, तुझा काय अनुभव वारीमधला?
माझा वारीचा अनुभव, मी दोन हजार दोन पासून वारी चालू केली, कंटिन्यू चालूच आहे वारी माझी. वारीमुळं मला अनुभव लय चांगला आलेला आहे.
आता माझं तसं सहावं वर्ष आहे अ, वारीचं. ते वारीचं वारी पायी करत असताना मला एक असा अनुभव येतोय की जेणेकरून अ, सुरुवातीला वाटायचं की याला वारी आपल्याला होईल का नाही, पण नामाच्या गजरात कधी वारी आपण पूर्ण करतोय हे सुद्धा म्हणजे मनात सुद्धा येत नाही. म्हणजे कंटाळवेना अशा पद्धतीचा कुठल्याही कंटाळ वगैरे काही येत नाही. आनंदात वारी पुरी होते.
अं, माझं रिटायर झाले पण अंदाज एक सात आठ दहा वर्ष झाली. कोरोनाचा काळ सोडला तर सात आठ वर्ष झाली मी वारीत. कोरोनाच्या काळात फक्त नव्हतो. पण एकंदरीत आपलं कसं आहे, मानसिक समाधान ह्यात मिळतंय वारी झाल्यापासून. नोकरीचं तर जेव्हा काही नव्हतो, पण रिटायर झाल्यावर आपलं येतोय, यात मानसिक समाधान, प्रपंचाच्या कटकटीतनं वाईट बाजूला, असं सगळं व्यवस्थित आपलं वाईट हे होतंय. मानसिक संतुलन बिघडलं तरी आपलं ह्यात सगळं व्यवस्थित अगदी म- मन शार्प होतंय, डोकं वेगळं, कुठला विचार नाही, काय नाही. हरिनामाच्या गजरात आपलं मस्तपैकी जायचं. माणसं चांगली मिळते, ती ती सगळी मित्रमंडळी एकामेकाचे कुठं काय असेल विचाराचे देवाणघेवाण, मस्तपैकी अगदी आनंदात वारी. कुठं काय अडचणी आल्या तरी एकमेकाला कोऑपरेशन सगळी करणारी. गावात असलं म्हणजे कोऑपरेशन नसतं, पण इकडं आलं की कोऑपरेशन एकमेकाला चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळं वारीत कुठलीही अडचण येत नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित सगळं चालतं.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.